क्रिसमससाठी बाहेरून केक आणायचा विचार करत असाल, जर असा केक जर तुम्ही घरी बनवला आणि तोही बिना अल्कोहोल, शिवाय हा केक 2 ते 3 आठवडे अगदी छान राहतो, अजिबात खराब होत नाही. तर माझी तयारी चालली आहे आज क्रिसमस स्पेशल आणि क्रिसमस स्पेशल मी आज काय करणार आहे ते तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे. तर हे बाजूला ठेवते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना Christmas special plum cake अगदी घरच्या घरी कसा बनवायचा, तोही बिना अल्कोहोल आणि यामध्ये ना मैद्याचा कुठंही वापर केलेला नाहीये, तरी सुद्धा हा प्लम केक अगदी मॉइस्ट होतो. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर चॅनलला अजूनपर्यंत जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा, जेणेकरून अगदी सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत अगदी सहज आणि पटकन पोहोचतील. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक बाउल घेतलेला आहे. आता या बाउलमध्ये आपल्याला काही ड्रायफ्रुट्स घालायचे, जसं की इथं मी रंगीबेरंगी तुटी फ्रुटी घेतलेली आहे आणि ही तुटी फ्रुटी मी घरीच बनवलेली आहे. इथं हलके ब्राऊन रंगाचे मनुके घेतलेले आहेत आणि ब्लॅक रंगाचे मनुके घेतलेले आहेत. तर ह्याचं प्रमाण जर सांगायचं झालं तर हे एक एक चमचा घेतलेले आहेत. तसे जे पिवळे मनुके असतात ते सुद्धा घातलेले आहेत. त्याचबरोबर इथं काही नट्स घेतलेले आहेत मी, ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. त्याचं प्रमाण जर सांगायचं झालं तर 2-2 चमचे घेतलेले आहेत, जसं की काजू, बदाम, पिस्ता आणि थोडेसे ना इथं मी जेलसुद्धा वापरलेली आहे. तर ही सुकी जेल आहे. त्याचबरोबर इथं मी घातले ते काजूचे काप घातलेले आहेत. आणि ही रेसिपी आहे ना पारंपरिक सांगायचं झालं तर ही वाईनमध्ये करतात. आता इथं मुलांसाठी करणार आहे आपण हा प्लम केक, तर त्यासाठी इथं वाईन न वापरता इथं ऑरेंज ज्यूस वापरला आहे मी, त्यांनी टेस्ट खूप छान लागते. आणि हे 2 ते 3 तासासाठी चांगलं असं सोक करत ठेवायचं आहे. इथं एक पॅन घेतला, या पॅनमध्ये मी 1 कप साखर घातली आणि साखर पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि ही साखर मिक्स का करून घ्यायची बरं, तर आपल्याला अगदी परफेक्ट प्लम केकचा जो रंग असतो ना, जसा आपल्याला मार्केटमध्ये मिळतो सेम रंग येण्यासाठी ही प्रोसेस करायची आपल्याला. तर साखर आपल्याला अगदी हळूहळू मेल्ट करून घ्यायची आणि बघू शकताय याला जो रंग आहे ना किती सुरेख आलेला आहे तो. याला छान अशी अगदी हलकीशी उकळी आली की पूर्ण साखर चांगली मेल्ट होते. आणि यामध्ये ना अर्धा वाटी मी पाणी घातलेले आणि पाणी घातल्यानंतर हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. यामध्ये ज्या गुठळ्या असतात त्या आपल्याला मोडून घ्यायच्यात, जेणेकरून थंड झाल्यानंतर सुद्धा याच्या गुठळ्या राहणार नाहीत. आता हे जे सिरप बनवले तर एका मी बाउलमध्ये हे सिरप काढून घेते, कारण आपल्याला या सिरपचा परत एकदा वापर करायचा आहे. खरंच फक्त 3 स्टेपमध्ये हा केक अगदी परफेक्ट तयार होतो, अजिबात चुकत नाही आणि फेलसुद्धा जात नाही. आता आपल्याला बॅटर करायचंय, तर त्यासाठी तर बाउल घेतलाय, तर अर्धा वाटी मी तेल घातलेलं आहे. तर तुम्ही बटरसुद्धा घालू शकता, पण हा प्लम केक जो असतो तो तेलामध्ये बनवतात, त्यांनी टेस्ट खूप छान लागते. आणि अर्धा वाटीच मी इथं दूध घेतलेलं आहे. हे चांगलं कंबाईन करून घ्यायचंय. तेल आणि दूध हे चांगलं मिक्स झालं पाहिजे. आता इथं मी मैदा न वापरता इथं 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलेले, त्यामध्ये ना इथं घरीच कुटलेली दालचिनीची पावडर घातलेली आणि जो प्लम केक असतो ना त्यामध्ये दालचिनीचा फ्लेवर खूप छान येतो. इथं मी 1.5 चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. हे सुद्धा आहे ना एक साथ असं चाळून घ्यायचंय, म्हणजे छान असं कंबाईन होतं पिठामध्ये. आणि दालचिनी ही घरीच कुटल्यामुळं यामध्ये थोडेसे तुकडे आलेले असतात, हे तुकडे सुद्धा वाया घालून द्यायचे नाहीत, तर तुम्ही हे कुठल्याही बिर्याणीमध्ये वापरू शकता. आता जो आपण प्लम केक खातो तर तो थोडासा खाताना घशाला चिकटला जातो मुलांच्या आणि मुलं खात नाहीत, तर त्यासाठी ना इथं मी बारीक रवा घेतलाय अर्धी वाटी आणि हा सुद्धा आहे ना चांगला असा कंबाईन करून घ्यायचा आहे. तर जे आपण सिरप बनवलं होतं ते अगदी लगेच घालायची गडबड करायची नाही, जेणेकरून आपल्याला पुढची प्रोसेस करताना आहे ना अंदाज येतो. तर त्यासाठी नाही तर सगळं मी मिक्स करून घेतलेले आणि जे साखरेचं सिरप केलं होतं ते घालून घ्यायचे. तर अगदी थोडं थोडं पहिल्यांदा घालून घ्यायचं, नाहीतर काय होतं जर केकचं बॅटर अगदी पातळसर झालं तर केक व्यवस्थित त्याला जाळी येत नाही आणि केक मध्येच कच्चा राहतो. तर हे मुख्य कारण आहे जो केक आहे ना तो व्यवस्थित न होण्याचं. आता हे सगळं जे साखरेचं सिरप होतं ते घालून घेतलं आणि बरोबर 3 ते 4 तास झाले जे नट्स मी सोक करायला ठेवले होते ते, तर ते सुद्धा आहे ना मिश्रणामध्ये घालून घ्यायचेत. आणि बघू शकता याला मस्त असे हलकेसे बुडबुडे आलेले आहेत आणि असे बुडबुडे आले ना तर जो केक असतो ना आपला तो छान असा बेक होतो. यावर झाकण ठेवणार आहे आणि एक 10 मिनिटासाठी हे जे बॅटर आहे ते रेस्ट करायला ठेवायचे. तर मी आता ज्यामध्ये हा केक बेक करणार आहे तर त्यासाठी नाही तर हे केकचं टीन घेतलेली आणि त्यामध्ये मी बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि थोडंसं आहे ना तेलाने ग्रीस करून घेणार आहे, जेणेकरून आपण केक बेक झाल्यानंतर अगदी पटकन निघला जातो केक आणि हे सगळं बॅटर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. आता मी हा जो केक आहे ना तो ओव्हनमध्ये नाही करणार आहे, तर प्रत्येकाकडे काही ओव्हन नसतं, तर त्यासाठी इथं मी हा केक जो करणार आहे तो कढईमध्ये करणार आहे. अगदी सोपी आणि साधी मेथड आहे. आणि आपण बॅटर घातल्यानंतर हे 2 ते 3 वेळा छान असा टॅप करून घ्यायचं, जेणेकरून जे बबल्स असतात आतमध्ये तयार झालेले किंवा जी हवा भरलेली असती ती सगळी बाहेर पडते. आता इथं थोडेसे नट्स घालून घेणार आहे मी, तर थोडेसे त्यातले मी एका साईडला काढून ठेवले होते गार्निशिंगसाठी. आणि इथं काजूचे काप घेतलेले आहेत. आणि मुलांना थोडंसं असं सजवलेला केक दिला ना तर मुलांना खूप आवडतो आणि दिसायला सुद्धा अगदी आकर्षक दिसतो. केक इथं व्यवस्थित सजवून घेतलाय आणि मी 10 मिनिटं ना कढई फास्ट गॅसवर प्रीहीट करून घेतली. त्याच्यावर एक जाळी ठेवली आहे आणि या जाळीवर आपल्याला हे केकचं भांडं ठेवायचंय. आता यावर मी काय करणार आहे, झाकण ठेवणार आहे आणि 30 ते 35 मिनिटं हा केक अगदी लो हीटवर बेक करून घेणार आहे. तर 40 मिनिटं सुद्धा लागू शकतात, कारण आपली जी केकची हीट असते त्या हीटवर सगळं अवलंबून असतो. आणि बघू शकताय 30 ते 40 मिनिटांनंतर केक अगदी परफेक्ट बेक झालेला आहे, अजिबात कुठंही कच्चा नाहीये आणि त्याला रंग सुद्धा अगदी छान आलेला आहे. जसा प्लम केकला रंग असतो ना अगदी सेम तसा आलेला आहे, दिसायला अगदी आकर्षक दिसतोय. आता हा केक आहे ना मी पूर्णपणे थंड करून घेणार आहे. गरम भांड्यामध्येच ठेवला मी परत 10 मिनिटं आणि मग काढून घेतला. आता याच्या कडा आहेत ना आपल्याला त्या लूज करून घ्यायच्या आहेत. आणि खरं सांगते, जे पहिल्यांदा बनवणारे असतील ना किंवा प्लम केक बनवण्याचा विचार जर करत असाल ना तर अगदी परफेक्ट रेसिपी, अजिबात तुमची रेसिपी खराब होणार नाही. अगदी परफेक्ट मेजरमेंट सांगितलंय, या मेजरमेंटनी जर केलं ना तर असाच प्लम केक तुम्ही प्रत्येक क्रिसमसला काय तर मुलांना सुट्टी असताना सुद्धा त्यांच्या आवडीसाठी त्यांना आवडेलच इतका झटपट करून तयार होतो. आणि शिवाय यामध्ये मैद्याचा कुठेही वापर केलेला नाहीये. आता बघा केक व्यवस्थित असा निघालाय. तर मी जी प्लेट घेतली होती ना त्यावरच मी दाखवून घेणार आहे तुम्हाला. आणि कसं असतं ना, रेसिपी बघितली ना की अगदी लगेच लक्षात येते. जशी बाहेरचा प्लम केक असतो त्याला जशी चकाकी असते तशीच चकाकी या प्लम केकला आली आहे. तर ती कशामुळे, तर जे आपण साखरेचं सिरप करून घेतलं होतं ना तर त्याच्यामुळे ना याला चकाकी खूप छान येते. आणि केक आता आहे ना मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे.
जसा की आपल्याला बाहेर मिळतो तसा. तर तुम्ही कोणत्याही आकाराचा याला कट करू शकता, पण मी आहे ना याला स्क्वेअरमध्ये कट करून घेणार आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण डब्यामध्ये याला स्टोअर करून ठेवतो तर त्यावेळेस आहे ना मुलांना खायला सुद्धा अगदी बरा पडतो आणि टिकतो सुद्धा अगदी 8 ते 15 दिवस हा केक आरामात टिकतो. याला बुरशी वगैरे अजिबात येत नाही. जर केक व्यवस्थित बेक झालेला असेल ना तर केक आरामात राहतो. आणि विशेष म्हणजे आपण यामध्ये अंड्याचा कुठेही वापर केलेला नाहीये, तरीसुद्धा परफेक्ट प्लम केक तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा आहे ना या क्रिसमससाठी असा घरच्या घरी नट्स प्लम केक करून बघाच. आणि असा केक जर तुम्ही आहे ना मुलांना खाऊ घातला ना तर त्यांना बाहेरून मागणार सुद्धा नाहीत, इतका झटपट आणि चवीला अफलातून होतो. तर माझ्या मुलांना थोडीशी यावर आहे ना साखर भुरभुरून जर दिली ना तर खूप आवडीने खातात, म्हणून त्यांच्यासाठी मी इथं अशी साखर भुरभुरून घेणार आहे. तर साखर भुरभुरण्याची जी प्रोसेस आहे ना ती पूर्णपणे ऑप्शनल आहे. आवडत असेल तर करा, नाही आवडलं तर नका करू.